समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Lok Sabha निवडणुकीमध्ये वारे फिरले आहे. पायाखालची वाळू घसरू लागल्यानं सत्ताधारी रडीचा डाव खेळत आहेत. मात्र निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनता त्यांचा हा डाव उधळून लावणार आहे. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील आणि साताऱ्यातून शशिकांत शिंदे दोन्हीही उमेदवार 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येतील, असं ठोस प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरदचंद्रजी पवार यांनी केलंय. दहिवडी येथे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या जाहीर सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, प्रभाकर देशमुख, उत्तमराव जानकर, अभयदादा जगताप, सुरेंद्र गुदगे, नंदकुमार मोरे, अनिल देसाई, रणजित देशमुख, संदीप मांडवे उपस्थित होते. श्री पवार म्हणाले की माढा आणि सातारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघातील उमेदवार विकासासाठी रक्ताचं पाणी करणार आहेत. माढा आणि साताऱ्याच्या जनतेला आव्हान आहे की देशाची लोकशाही वाचवण्यासाठी, मोदी आणि शहा यांची हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी, संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना घरी बसवण्यासाठी, महागाई वाढवून गोरगरिबांचे कंबरडे मोडणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा, असं आवाहन शरदचंद्रजी पवार यांनी केलंय. जयंत पाटील म्हणाले, जसं तुम्ही खासदार द्यायचा निर्धार केलाय तसा येथील आमदार देखील आम्हाला पाहिजे. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा. खासदार झाले तर माण खटावचा आमदारही शरद पवार साहेबांच्या विचाराचा होईल. उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील बोलताना म्हणाले, माणच्या आमदारांना पोलीस आणि तहसीलदार हाताशी धरून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करायचे असले प्रकार यापुढे मी चालू देणार नाही. इथून पुढे माण खटावमधील कोणत्याही कार्यकर्त्यांवर अन्याय झाला तर एक फोन करा, मी एका तासात तिथे येतो. आतापर्यंत भाजपाने शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, पोलीस, शासकीय कर्मचारी सर्वांवरती अन्याय केलाय, तो आपल्याला थांबवायचा आहे. म्हणून पवार साहेबांनी मला उमेदवारी दिली आहे. प्रभाकर देशमुख म्हणाले की कृषी मंत्री असताना शरद पवार साहेबांच्या माध्यमातून माण खटावला 200 कोटी रुपये निधी पाणलोट विकास क्षेत्रासाठी देण्यात आला. आंधळी धरणात आलेलं पाणी जनतेला द्यायची इच्छा नाही. जनता पाण्यासाठी टाहू फोडतीये. धरणातील पाणी बाष्पीभवन होऊन निघून जात आहे. म्हणून माणचे लबाड प्रतिनिधींना खासदारांसोबत घरी बसवण्याचं काम ही जनता करेल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. मनुवाद्यांच्या तावडीतून देश सोडवण्यासाठी आणि सुरू असलेली हुकुमशाही बंद करण्यासाठी, माढ्यातून कमळ कायमचे खुडण्यासाठी माण खटावमधून धैर्यशील मोहिते पाटील यांना प्रचंड मताधिक्य देणार, असं प्रतिपादन अभयसिंह जगताप यांनी केलंय.
राजकारणातील हिमालय आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील उभ्या पावसातील सह्याद्री, सन्माननीय आदरणीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब बोलतायत. हात वरती, जोरदार टाळी वाजवूया. या कार्यक्रमाच्या निमित्तानं welcome आदरणीय पवार साहेब. माण खटावच्या स्वाभिमानाची टाळी हात वरती करून देऊया. जोरदार टाळ्यांनी पवार साहेबांचं स्वागत करूया. सन्माननीय बोलतायत पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. टाळी वाजली पाहिजे माण खटावच्या स्वाभिमानाची.
त्यांच्यासाठी मित्र आणि उभे उन्हामध्ये गेले 2-2.5 तास धैर्यशील मोहितेंच्या निवडणुकीला समर्थन देण्याच्यासाठी उपस्थित असलेले तुम्ही सगळे बंधू भगिनी, लोकसभेची निवडणूक आली आणि या निवडणुकीकडे देशाचंच नाही तर जगाचं लक्ष आहे. 5-6 दिवसापूर्वी बारामती मतदारसंघामध्ये प्रचाराचा नारळ फोडण्याची सभा होती आणि एका कोपऱ्यामध्ये कोणतरी न माहितीचे गृहस्थ दिसले. मी चौकशी केली की हे कोण आहे, तेव्हा मला सांगण्यात आलं त्यांच्याकडून अमेरिकेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं.
विकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी आदरणीय पवारसाहेब या ठिकाणी येत आहेत. माढा मतदारसंघामध्ये लोकांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे आणि लोकांना वाटतंय की तुतारीच्या मागं उभा राहिलं पाहिजे. कुठल्याही गावामध्ये गेल्यानंतर आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी लोकांच्यामध्ये प्रचंड उत्साह आणि जनमताचा आदर करून प्रमुख नेते, स्थानिक नेते सर्व लोकशाही लोक महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या मागं ठामपणे उभा आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी होईल.
नक्कीच.
खऱ्या अर्थानं जनतेनं इलेक्शन हातात घेतलेलं आहे. शेतकऱ्याच्या शेतीमालाला दर नाही, प्रचंड वाढलेली बेरोजगारी आणि ह्याच्यामुळं ही जनता अत्यंत कंटाळलेली आहे, भाजपच्या सरकारला कंटाळलेली आहे. त्यामुळं हे इलेक्शन खऱ्या अर्थानं जनतेनं हातात घेतलेलं आहे, त्यामुळं परिवर्तन अटळ आहे.
नक्कीच. काय
जनता शरद पवारांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. प्रतिसाद शरद पवारांच्या बाजूनं फार मोठा आहे.
नक्कीच.
नेते सगळे एकत्र आलेले आहेत, त्याचं कारणच असं आहे की परिवर्तन अटळ आहे.
लाईव्ह प्रसारण नाही TV म्हणून तुम्हाला म्हणलं इकडे TV9ला.
कारण लोकांचा खूप मोठा आक्रोश आहे. तरुणामध्ये बेरोजगारीमुळं तरुण रस्त्यावर उतरतोय. शेतकऱ्याची खूप मोठी अडचण झाली. कांद्याचा पिकाचं एक उदाहरण आहे. या भागामध्ये कांदा पीक खूप मोठ्या प्रमाणात होतं, त्यामुळे शेतकऱ्यांचा कांद्याचं एक छोटंसं उदाहरण आहे, परंतु खूप मोठा आक्रोश शेतकऱ्यांचा सुद्धा आहे. त्यामुळे परिवर्तन देशात अटळ आहे. या माढ्यामध्ये तर 100% होणारच आहे, परंतु देशात परिवर्तन अटळ आहे. त्यामुळं भाजपनं कुठेतरी आता यंत्रणेचा वापर आता तरी थांबवावा अशी आमची विनंती आहे.
आला कुणाला बसवतो आला.
माढा हा शरद पवारांचा बालेकिल्ला आहे, राष्ट्रवादीचा हा माढा बालेकिल्ला आहे. त्यामुळं या ठिकाणाहून मोहिते पाटलांना 2 ते 2.5 लाखाचं मताधिक्य या माढा लोकसभा मतदारसंघातून येणार आहे आणि माढा पवार साहेबांचा बालेकिल्ला असल्यामुळं या ठिकाणाहूनच मशाल तसेच पवार साहेबांची तुतारी या ठिकाणावरून हाताचा पंजा हे जे उमेदवार आहेत महाराष्ट्रातील किंवा देशातील हे प्रचंड लीडनं निवडून येणार आहेत. त्यामुळं या ठिकाणाहून युवा वर्गाची सुरुवात नक्कीच या माढा लोकसभा मतदारसंघातून होणारी दिसत आहे आता या ठिकाणी.
म्हणायचं आहे की पूर्ण शेतकऱ्यावर दुर्लक्ष झालं आहे आणि उद्योगपतीच्या मागं सरकार गेलं आहे आणि शेतकरी हा बळीराजा म्हणून त्याची पिळवणूक चालली आहे आणि पाठीशी आहे म्हणून पाठीशी असलो म्हणायचं आणि छातीत खंजीर खुपसायचं काम केलं आहे. शेतकरी देशदौडीला लावला आहे आणि शेतकऱ्याचं वाटोळ केले, त्यामुळं नवीन वर्ग शेतीमध्ये शिरत नाही. त्यामुळे ह्याने नवीन वर्गाला ह्याने इलेक्शनमध्ये उतरवून देशाचं वाटोळ केले आणि शेतकरी म्हणून आता शेतकऱ्यांच्या मुलांची लग्नसुद्धा व्हायला तयार नाहीत आता. अशी परिस्थिती या सरकारने केलेली आहे. तर हे सरकार संपूर्ण युवा वर्ग संपवला आणि संविधानही संपवून देशोधडीला लावला आणि ह्या देशाचं हे अतिरेकी सगळं तयार होणार ह्यांच्या या असल्या वर्तणुकीमुळं.
आज शरद पवारांची सभा माढा लोकसभा मतदारसंघात झाली आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं लोक येत आहेत. खरं तर प्रवेश जे आहे ते अनेकांचे आज होणार आहेत. काय
माढा लोकसभा मतदारसंघाचे जे आताचे जे उमेदवार आहेत धैर्यशीलभाई मोहिते पाटील साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आदरणीय शरद पवार साहेब आज इथे येत आहेत. त्यानिमित्त आपण बघत असाल, आदरणीय पवार साहेबांची पार्टी असेल, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते आहेत, इतरही आमच्यासारखी काही मंडळी, सगळी मंडळी मिळून आम्ही धैर्यशील भैया मोहिते पाटलांची उमेदवार व्हावी यासाठी जे प्रयत्नशील असले जी सगळी मंडळी होती, या सगळ्या मंडळींनी गेल्या काही दिवसामध्ये पायाला भिंगरी लावून सगळी मंडळींनी धैर्यशील भैया मोहिते पाटलांना विजयी करायचं भूमिका घेतलेली आहे. आज पवार साहेबांची सभा होते. या सगळ्या सभेमध्ये आम्ही सगळे मोठ्या ताकदीने सगळे कार्यकर्ते आज इथे येत आहेत. आदरणीय पवार साहेबांनी विचार ऐकव किंवा या उमेदवाराला विजयी करावं आणि या तालुक्यावरती जे मागच्या खासदारांनी कधी आम्हाला मागच्या 5 वर्षामध्ये कार्यकर्त्यांना न्याय दिला नाही, तर या संदर्भातली भूमिका मी मांडतोय. कार्यकर्ते येत आहेत, त्यांच्या चर्चा चालू आहे. त्या अनुषंगानं कार्यकर्ते आणि पवारसाहेबांची चर्चा होऊन काही निर्णय जे घ्यावे लागतील ते घ्यायची सुद्धा मानसिकता आम्ही ठेवलेली आहे.
जर तसं सकारात्मक झालं तर
जर हे करायचं झालं तर पवार साहेबांचा सेपरेट मेळावा घेऊन कार्यक्रम घेऊन निर्णय करू. आज तर तसं काही नाही. धैर्यशील भैया मोहिते पाटलांच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही सगळेजण इथे जमलो आहे आणि आम्हाला शेवटी आज आमचा उमेदवार निवडून आणणं हे आमचं पहिलं उद्दिष्ट आहे. या दृष्टीने आम्ही सगळे आता कामाला लागलो आहे. पहिला आमचा उमेदवार निवडून आला पाहिजे, ही आमची आता पहिली भूमिका आहे.
शिवसेना पक्ष हा पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाचं या ठिकाणी पालन करतो. जे मातोश्रीतून आदेश आहेत की या ठिकाणी पक्षविरहित महाविकास आघाडीची ताकद आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणायचे. त्यामुळे उमेदवार कोणत्या पक्षाचा आहे, चिन्ह कोणतं आहे यापेक्षा महाविकास आघाडीचा उमेदवार विजय व्हावा हाच उद्देश या ठिकाणी घेऊन मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे. आम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारी शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित आहोत.
थोडक्यात काय असेल?
वर्ष राजकारण करत आहोत. अनिल देसाईंनी भूमिका घेतलेली आहे, त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत आणि या ठिकाणी त्यांनी ठामपणे धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना निवडून आणण्याचा सुरुवातीपासून जो प्रयत्न केलेला आहे, त्यांना आमचा पूर्णपणे सर्व कार्यकर्ता.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि उमेश बुधावले, दहिवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.